काय मग मी बी काय म्हणतो, गुरु हे आमचं स्थान आहे. पहिला खरं आई वडील हे पहिला गुरु असतात पोरांचे सगळ्या. लक्षात ठेवून घ्या. जी मराठी शाळेत शिकत्यात, आता म्हणतो मी हायस्कूलला आलो, मी मोठी झालो, ती पोरगी शाळेत पोरगा असू दे, पोरगी असू दे, त्या शाळेतल्या मराठी शाळेच्या पोरांनी त्या शिक्षकांनी शिकवले नसतील तर आज त्यांनी एवढं मोठं झाले असतील काय? ह्यो प्रश्न आहे माझा वैयक्तिक. हा, मी काय म्हणतो, आता एखादं मी सर आमचं कायम माझ्या बाबतीत सांगत होते, सुरेश कायम वारीला जातोय, कवा शाळेत हजर नसतोय. हे आमच्या DS Patil सरांचं हे पहिलं वाक्य आहे माझ्या बाबतीत. आम्ही बी असं म्हणतो की गुरुपेक्षा श्रेष्ठ आमचा देव. का सांगता की हा बघा, डॉक्टर शेवट डॉक्टर किती बी मोठा असून दे, ज्या दिवशी तेव्हा म्हणतोय शेवट मी केलोय, देवावर तुमच्या सोडलोय, आता तुम्ही देव आहे, मी तुमचं पेशंट आहे बघा. डायरेक्ट असतंय त्यांचं. कुठला बी डॉक्टर सांगू दे, किती बी मोठा डॉक्टर होऊन दे, मी वाचवतो म्हणून वाचवतोय काय? बघा आता माराय झालंय त्याला न्या, ते शेवटला काय सांगतोय, डॉक्टर पैसे नेऊन बघूया. डॉक्टरकडे गेल्यावर काय झालं, हे पेशंट आहे, राहतंय का नाही, राहतंय का नाही. मग शेवटच्या टप्प्यात काय म्हणतात, आता काय करायचं ते देव बघणार. मी काय दुसरं सांगणार, मी करायचं जे केलोय सगळं औषध पाणी इलाज सगळा केलोय. मग शेवट हे देव मोठंच आहे, आपल्या जगात सगळ्यात मोठा श्रेष्ठ हे देव आहे आपल्या. त्यानंतर सांगतो, आता एक एक पोरं शिकली नाही ती बी वाया गेली नाही सर आमच्यातली. आज 10वी नापास झालाय युवराज पटोळे आमचा, 42 लाखाची मिरची काढला त्यानं, 42 लाखाची. आज तालुक्यात त्याचं कौतुक करावं तेवढं कमी आहे, का तर 42 लाखाची मिरची केला त्यानं, एवढं मिळवलं आहे. शाळा कमी आहे, 10वी नापास आहे आमचा भाऊ आहे, तर मी सांगतो त्यानं 42 लाखाची, जो शिकलाय तो पुढे गेलाय आणि जो मागे राहिलाय तो बी पुढे गेलाय. हा? आता सांगतो आमच्या तशी लय आहे, ककडे दादासो तो बी नापासच झालाय, त्याची बी मिळकत भरपूर आहे. शाळा नापास झाला म्हणून नाही, त्याला बी कळालं की जी मोठी शिकून लय मिळवाल्या त्यांच्यातलं मी चार तर मिळवू शकतोय, ही त्याची धारणा आहे त्याची, त्याचं व्यक्तिमत्व तेवढं आहे. आणि मी आता आमच्यात सगळी शिकली, सगळी मोठी झाली, असं म्हणत नाही की कोण कुणा पोराचा बाबा झाला, कोण पोरीचा बाबा झाला, कोण पोरीची पोरं झाली. खरं हे मेळावा, असा मेळावा उद्या म्हणला कोण मेला तर ही सगळी काय येणार नाही त्यांच्या वर्गातली, हे मेळाव्यालाच येणार सगळी लोक. हा सर, आम्ही आता काय जर झालं समजा XYZ, तर तुम्ही सर आमच्याकडे येणार आहे काय? नाही, नाही येणार. तुम्हाला कळलं तर कुठला तर सर येईल, गावातल्या आहेत तेवढी येतील. तुम्ही कारदग्यात नाही येणार नाही, पाटील साहेब आमचं जयसिंगपुरात नाही येणार नाहीत, सर चिपरीत नाही येणार नाहीत. हा, बरोबर आहे का नाही? हा, अरे आहे का नाही जागा तर? होय तर म्हणा. काय एकदम बामणाला म्हणून हसायला. अरे हसता की तर नीट हसा, हे हसायसाठी तेज केलेलं आहे आज. काय नाही, काय तुम्हाला मग दररोज आहे की हे रे माझ्या मागल्या तडाखा खाल्या, हे काय चालूच आहे की कोण मिळून दे की. आज सांगतो, आमच्या मराठी शाळेच्या संचालक मध्ये मी आहे. आमचं डिजिटल केलंय सगळं, शाळा पूर्ण डिजिटल. मराठी शाळा पहिलीपासून सांगतो सातवी पत्र डिजिटल आहे आमची शाळा. आणि असं आम्ही असं लावणार आहे की जी पोरं आमच्या गावातली परगावाला चालल्यात, सातवी पत्र सांगालोय, अजून एकदा सांगतो बघा, ऐकून घ्या, सरांनी आमच्या रागीवने, सातवी पत्र जी पोरं बाहेर गेल्यात त्यांची आम्ही परीक्षा लावणार आहे, 5000 बक्षीस लावणार आहे. पहिलं 5000, दुसरं 3000, 2000. त्यांची परीक्षा, स्पर्धा परीक्षा घेणार आहे आम्ही गावात. ज्या वेळेला स्पर्धा परीक्षेत आमचं पोरग कमी पडलं चिंचवाडचं शाळेतलं, मराठी शाळेतलं, तर आम्ही सांगतो पैसे देतो आम्ही, पहिला नंबर गावातलंच पोरग घेणार. परगावाला शिकणाऱ्या पोरग्याच्या सांगतो तुम्हाला त्याच्याबद्दल मी काय झालंय. पोरग जाते सकाळी 9 वाजता, येतंय संध्याकाळी 6 वाजता. बाबा सोडायला गडबड आणि आईचे पोरग का माझं आलं नाही, माझं पोरग का आलं नाही, आलं की त्याला जेवा घालायचे झोपतोय. आमच्यात कसं आहे तसं नाही. गावात 10 वाजता आमची शाळा चालू होत्या. दररोज सकाळी सराव चालू आहे स्पर्धा परीक्षेचा, दररोज डेली. त्यानंतर संध्याकाळी बरोबर 5:30ला घरात पोरग येते. संध्याकाळी अभ्यास, आता ऑनलाईन आलं म्हणजे मोबाईलवर आले अभ्यास सगळा पोरासनी आमच्या शाळेच्या. आणि माझी इच्छा आहे अशी की सर ह्या घरी शाळेत डिजिटल करा. डिजिटल केल्यावर पोरं जरा सुधारतील असं आमची इच्छा आहे. कोण माणूस शिकला नाही शिकला त्याचं काय थांबत नसतंय. जन्मलं पोरग, जन्मल्यावर आई मेली तर बी राहत नाही, त्याचं काय काय राहिलंय कुणाचं राहत नाही, ते माणूस पुढंच जाणार.
कुणाचं एक दिवसाचं पोरग जन्मलंय, आई मेल्या आणि त्याचं थांबलंय, असं कवाच होणार नाही आयुष्यात. ही माणुसकी धर्म आहे, त्याच्यासाठी माणुसकी धर्मात कोण मरत नसतंय. सगळी जण मेल्यावर म्हणतात. हो का? कसं आहे सांगतो, प्रत्येक माणूस कोण शिकला नाही शिकला तर बी माणूस ह्यो माणूसच असतोय. कोण बी असून देतो. बरोबर सांगतो तुम्हाला, जो शिकला आहे तो मोठा झाला आहे आणि जो शिकला नाही तो बी शहाणाच आहे. असं समजायचं नाही की त्याला काहीच येत नाही. सगळ्या माणसांनी कळत असतंय काय व्हायलंय, सगळ्यांनी माहिती आहे. मी बी सर नववी नापास आहे. मी भाजपचा अध्यक्ष झालो चिंचवाडचा आणि मराठा समाजाचा बी अध्यक्ष आहे मी गावच्या. मी बी अडाणी बोंबच आहे. काय सांगालोय? अडाणीच आहे. काय सांगालोय? तुम्ही म्हणला त्याप्रमाणे रामकृष्ण हरी अशापैकी माणूस आहे मी. तर बी माझ्याकडे पद येतंय म्हणजे आम्ही शिकलेल्यापेक्षा बी वरच आहे गावच्या लेवलला. गाव कुणाला बी मराठा समाजाचा अध्यक्ष कुणालाच करत नाही. शिकलोय, शिकलोय आणि पुढे गेलोय असं म्हणत नाही मी. माझ्या मतानं मी चांगलाच आहे. आणि कुठलं पोरगं आमच्यातलं वर मोठं गेले, पोरी मोठ्या झाल्या, कोण आमच्यातली डॉक्टर झाली, पोलीस झाली, कोण मोठ्या हुद्द्यावर आहेत, पोरं बी आमच्यातलं इंजिनियर आहे, कोणाचं स्वतःचं दुकान आहे, कोणाची पानपट्टी आहे. आमची पोरं सगळी मिळवायला लागल्या आमच्या बॅचची. हा? हॅलो, आणि काय, तेज कुमार स्वतःच हे काढलेला आहे, तो बी पैसे मिळवत आहे. एक मिनिट, आता सरांचं काय मनोगत असेल ते. सर, आजच्या दिवस नुसतं राहावर हाय सोय करतो. 5 वर्ष चिंचवड राहिलाय, काय कमी पडलं काय? चिंचवडवाल्यांनी काय कमी दिलंय काय? प्रेम एवढं मोठं दिलंय तुमच्यासाठी, राहायची सोय केल्यात, तर बी तुम्हाला काय कमी पडलं नाही. आणि आता बी सध्या आम्ही सर राहतो म्हणलं तर बी सोय आहे. असं समजू नका की गाव आमचं एवढा बारका असला तर बी मन लय मोठं आहे गावाचं आमच्या. हा? हा? सर, काय चालू आहे? माईक चालू आहे, बोलणं चालू आहे तुमचं. फक्त काय असेल थोडक्यात सांगू काय, सगळ्यांनी जरा लवकर आवरा, जरा जेवू आणि घरला जाऊ. कारण हे काय, जी आल्या त्यांच्या संगट तर गाठ पडा. शाळेतली पोरं असून द्यात, मुली असून द्यात, मुलं असून द्यात, एकामेकात हे एकदाच असतंय. परत तुम्हाला कवा बोलवला, चुकून संमेलन झालं, हे काय रौप्य महोत्सव हे 25 वर्षानंतर पुढलं 25 वर्ष कुणाला गावल्यात हाय काय नाही हे कळणार नाही. हा, तो बदल हाय कोण नाही हे काय सांगता येत नाही. तर हाय तो बदल तर आनंद घ्या या गोष्टीचा आजच्या, नाहीतर उगा तुम्ही एकीकडे तुम्ही एकीकडे असं नको. जे वर्गात आहेत विचारपूस करा, आपली आपली विचार करा, प्रत्येक माणसाचा विचार करणं. आणि आमचं सर हे भाग्य आहे तुमचं की सर हे लाभलं आम्हाला गावात, एवढं लक्षात ठेवा. व्यवस्थित शिकला, एवढं मोठं झालं म्हणजे सर आमचं बी कमी नाही. तुम्हाला एवढं शिकवल्यात, ज्ञान दिल्यात, एवढं मोठं केली. आणि सगळ्यात मोठं कौतुक करायचं तेवढं कमी आहे DS Patil सरांचं की त्यांनी चिंचवडमध्ये शाळा आणली. त्यांनी शाळा चिंचवडमध्ये आणलीच म्हणून आमची पोरं सुधारली. हा, तर आमची पोरं सुधारली नसती, नाहीतर आहे की दररोज उद्याला जात्यात, फिरत्यात. आम्ही बी तेच केलंय, पाचवी पण सातवी बद्दल फिरायचंच काम केलंय. कुंजवानाचंच होतं आमचा अड्डा. हा, कुंजवानाचं जेवायचं, शाळेचं टायमिंग मध्ये तासाला कुठल्या बसायचं नाही, जायचं कुंजवानमध्ये जेवायला. आमच्या बरोबर लय लय होती तवा. खरं DS Patil सरांनी आणली चिंचवडमध्ये शाळा. ह्यासारखं भाग्य हे चिंचवडवाल्यांचं आहे की शाळा दिनवास स्कूल चिंचवड हे गावात आमच्या आहे. तुमचं भाग्य मोठं आहे. एवढी पोरं शिकली, मोठी झाली. सर, खरं तुमची आठवण ही सोडणार नाहीत पोरं. आज कवा दिसणार नाही की तुम्ही इथं आम्हाला नव्हता. कायम तुमचा हातभार आहे. आणि सगळ्या सरांनी आणि म्हणणारा सर मी नाव घेतलो नाही म्हणून दिलगिरी व्यक्त करतो. काय सर? हा, आता 2 मिनिटं भाषण बंद करतो. का तर सगळ्यांनी जरा गडबड आहे, बोलण्याची गडबड असेल, नाहीतर परगावाला जाणार आहेत लेडीज आमच्या शाळेतल्या विद्यार्थिनी, त्यांचं जरा काम असेल, त्यासाठी भाषण बंद करतो.